ज्याच्यासाठी तुम्ही जेलमध्ये गेलात त्याच्याबद्दल एक चकार शब्द नाही. स्वातंत्र्य सैनिक म्हणून ते जेलमध्ये गेले नव्हते ना, आर्थिक घोटाळ्याच्या आरोपाखाली गेलेले होते. नरकातल्या स्वर्गात बसून स्वप्न बघायची सवय झाली आहे. पाकिस्तान कसं खोटारडं आहे की ते स्वतःच त्यांनी अतिरेकी हल्ला केला आणि नंतर विक्टीम कार्ड खेळायला लागले की आम्ही कसे बिचारे आहोत आणि आमच्यावर कसा अन्याय झाला. तर जसा तो खोटा प्रोपोगंडा पाकिस्तान करतंय आणि विक्टीम कार्ड खेळतंय, मला वाटतं त्याच पद्धतीने sanjayrautांचं विक्टीम कार्ड खेळणं चालू आहे. आणि म्हणजे तुमच्या काय नरकातला स्वर्ग म्हणायचा आणि बाळासाहेबांपासूनची सगळ्या स्टोऱ्या सांगायच्या. मला वाटतं काय स्वातंत्र्य सैनिक म्हणून ते जेलमध्ये गेले नव्हते ना, आर्थिक घोटाळ्याच्या आरोपाखाली गेलेले होते. स्वतःला स्वातंत्र्य सैनिक म्हणून पोर्ट्रेट करा. तुम्ही काय शहीद भगतसिंग आहात का की तुमच्या जेलवर तुम्ही पुस्तकं लिहिताय ते? आणि लिहायचंच होतं तर तो घोटाळा कसा केला हे लिहिलं असतं तर जास्ती लोकांना कळलं असतं की कशासाठी गेलेलं आतमध्ये ते. त्या घोटाळ्याबद्दल ज्याचा आरोप ठेवून त्यांना ठेवलं त्याचं एक्सप्लेनेशन त्या पुस्तकात नाही. तो जर चुकीचं, तुमचं म्हणणं आहे की चुकीच्या आरोपाखाली मला आतमध्ये नेलं, तर तो चुकीचे आरोप कसे होते त्याच्या संदर्भातलं एक्सप्लेनेशन असायला हवं होतं ना पुस्तकात. मग ते एक्सप्लेनेशन का नाही? मला असं वाटतं हे विक्टीम कार्ड खेळायची सवय ही उबाठा पक्षाला आहे आणि तीच परंपरा sanjayraut पुढे नेत आहेत. अहो मला सांगा, तुम्ही आरोपाखाली कुठल्या गेलेला आहात? आर्थिक घोटाळ्याच्या आरोपाखाली गेले, तर त्याच्या संदर्भातलं एक्सप्लेनेशन तुम्ही त्या पुस्तकात का नाही लिहिलं? की समजा तुम्हाला असं वाटतंय की माझ्यावर खोटे आरोप झाले आणि मला जाणीवपूर्वक जेल, मग त्याच्याबद्दल लिहायला नको का त्या पुस्तकात? नाही, त्या गोष्टी ते बाळासाहेबांच्या वेळात आता बाळासाहेब पण नाही सांगायला खरं का खोटं ते, आणि तुम्ही त्यांच्याबद्दल लिहिताय. मला तर वाटतं हे म्हणजे काय आता स्वर्गात बसून स्वप्न बघितली की नाही मला माहित नाही त्यांनी.
पत्राचाळ आर्थिक गैरव्यवहार प्रकरण झाकण्याचा प्रयत्न आहे एकंदरीत त्या पुस्तकात.
मला असं वाटतं त्याच्याबद्दलचं एक्सप्लेनेशन यायला पाहिजे होतं पुस्तकात, ते का नाहीये? तुम्हाला ज्या आरोपाखाली आतमध्ये ठेवलं त्याच्याबद्दल तुम्ही एकही शब्द लिहित नाही आणि नाही त्या नको त्या गोष्टी त्याच्यामध्ये लिहित राहतात की राज ठाकरेंनी मला फोन करायला पाहिजे होता आणि अमुक आणि तमुक. तुम्ही काय स्वातंत्र्य सैनिक होतात तुमच्यासाठी फोन करायला?
त्यांनी असाही उल्लेख केलेला.